Audio Jungle. Audio Jungle.
नमस्कार, मी प्रवीण कांबळे, महाराष्ट्र न्यूज नेटवर्कमध्ये आपल्या सर्वांचे सहर्ष स्वागत करतो. नमस्कार, मी प्रवीण कांबळे, महाराष्ट्र न्यूज नेटवर्कमध्ये आपल्या सर्वांचे सहर्ष स्वागत करतो. आज मीरा भाईंदर महानगरपालिकेमध्ये आमदार प्रताप सरनाईक यांनी एक पत्रकार परिषद घेतली. ही पत्रकार जी परिषद जी घेतली होती त्याचं कारण एकच होतं, मीरा भाईंदर शहर सुंदर शहर, स्वच्छतेचं शहर बनवण्यासाठी ही पत्रकार परिषद या ठिकाणी घेण्यात आली आहे. या पत्रकार परिषदेमध्ये आयुक्त संजय काटकर व तसेच आमदार प्रताप सरनाईक यांनी मीरा भाईंदर शहरामध्ये येत्या तीस तारखेला महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब या ठिकाणी येऊन दहा दहा स्वच्छता गाड्याचं उद्घाटन करणार आहेत व तसेच नवघर या ठिकाणी हा प्रोग्राम असणार आहे. या प्रोग्रामला जनतेने जास्तीत जास्त उपस्थित राहावे असं या ठिकाणी आमदार प्रताप सरनाईक यांनी सांगितलेलं आहे. चला तर मग पाहूया या विषयावरील पुढील सविस्तर बातमी. नमस्कार, जय महाराष्ट्र.
ह्या दरवाजा जरा बंद. पहिले हिंदी या मराठी? नमस्कार. नेहमीप्रमाणे आपण सगळेजण या ठिकाणी आल्याबद्दल मी माझ्या वतीनं आणि प्रशासनाचे प्रमुख म्हणून आयुक्तांच्या वतीनं आपलं मनापासून आभार व्यक्त करतो. मीरा भाईंदर शहर दिवसेंदिवस वाढत चाललेलं आहे आणि अतिशय चांगल्या प्रकारची कामं या मीरा भाईंदर शहरामध्ये प्रशासनाच्या वतीनं होत आहे. अनेक पुरस्कार गेल्या वर्षीसुद्धा ह्या मीरा भाईंदर शहराला लाभले होते. त्यामध्ये स्वच्छतेचे पुरस्कार आपल्याला फार मोठ्या प्रमाणात मिळाले, देश पातळीवरचे मिळाले, राज्य पातळीवरचे मिळाले. आणि फक्त पुरस्कार मिळवण्यासाठी ही महापालिका नाही, तर खऱ्या अर्थानं जागोजागी स्वच्छता राबवणं पण प्रशासनाचं कर्तव्य आहे आणि लोकप्रतिनिधींची साथ त्यांना मिळणंही तेवढंच गरजेचं आहे. राज्याचे लोकप्रिय मुख्यमंत्री आदरणीय एकनाथ शिंदे साहेबांच्या मार्गदर्शनाखाली गेल्या तीन महिन्यापासून पूर्ण मुंबई महापालिकेमध्ये ठिकठिकाणी ही स्वच्छता मोहीम राबवली जाते. राज्य शासनाच्या वतीनं मुख्यमंत्री स्वच्छता अभियान एक प्रकल्प चालू झालेला आहे आणि त्या प्रकल्पाला सर्वसामान्य जनतेकडून फार मोठ्या प्रमाणात प्रतिसाद मिळतोय. आम्ही आणि प्रामुख्यानं महापालिकेचे आयुक्त संजय काटकर साहेबांनी माननीय मुख्यमंत्र्यांना हिवाळी अधिवेशनाच्या दरम्यान एक विनंती केली होती की ज्या पद्धतीनं तुम्ही मुंबई महापालिकेमध्ये डीप क्लिनिंगची मोहीम चालू केलेली आहे, मुख्यमंत्री स्वच्छता अभियान राबवलं आहे, तशाच पद्धतीनं मीरा भाईंदर शहरामध्ये राबवावं. आणि माननीय मुख्यमंत्र्यांनी माननीय आयुक्तांची आणि आमची विनंती मान्य केली आणि त्या विनंतीला मान देऊन तीस तारखेला म्हणजे शनिवारी सकाळी नऊ वाजता माननीय मुख्यमंत्री महोदय मुख्यमंत्री स्वच्छता अभियानाच्या माध्यमातून मीरा भाईंदर शहरामध्ये येत आहेत आणि नवघर नाक्यापासून म्हणजे नवघरचं जे हनुमान मंदिर आहे त्या हनुमान मंदिरापासून धर्मवीर आनंद दिघे साहेबांच्या नावाने जो मैदान आहे त्याच्या बाजूला असलेल्या तलावाचं, त्या ठिकाणी असलेल्या मार्केट परिसर आहे, त्यामुळे फार मोठ्या प्रमाणात कधी कधी अस्वच्छता फेरीवाल्यांच्या माध्यमातून होते. ती महापालिका प्रशासनाच्या वतीनं साफसफाईची मोहीम आपले सगळे कर्मचारी करत असतात. तर हनुमान मंदिराचा परिसर नवघरचा, नंतर धर्मवीर आनंद दिघे साहेब मैदाना शेजारील तलाव आणि त्या तलावाच्या शेजारील परिसर आणि त्याचबरोबर तिकडून बाहेर पडून हा प्रभाग क्रमांक दहा अकराच्या मध्यवर्ती भाग आहे, चार आणि पाचचा, आणि त्याचबरोबर तिकडनं बारा नंबर प्रभागामध्ये माननीय मुख्यमंत्री जाऊन तो मुख्य जो रस्ता आहे गोल्डन वेस्टकडे जाणारा सरळ, त्या रस्त्यावरची स्वच्छता मोहीम आणि म्हणजे त्या त्या रस्त्यावरच आपली सी बी एस सीची शाळा आहे. जाता जाता आम्ही माननीय मुख्यमंत्र्यांना मीरा भाईंदर महापालिकेच्या माध्यमातून निर्माण होणाऱ्या पहिल्या सी बी एस सी शाळा पण आम्ही त्यांना दाखवणार आहोत. आणि त्याचबरोबर सरळ पुढे जाऊन बाळासाहेब ठाकरे कला कला दालनाची निर्मिती महापालिकेच्या माध्यमातून राज्य शासनाच्या पैशानं होत आहे. त्याचं कामही आता बऱ्याच अंशी पूर्ण होत आलेलं आहे, सिव्हिल वर्क. तर त्या बाळासाहेब ठाकरे कला दालनाला भेट देऊन त्याच ठिकाणी कला दालनाच्या आवारामध्ये महापालिकेच्या माध्यमातून माझ्या निधीतून आणि काही राज्य शासनाच्या निधीतून आपण घंटागाड्या घेतलेल्या आहेत. दहा दहा घंटागाड्यांचं लोकार्पण अशा पद्धतीचा हा कार्यक्रम माननीय मुख्यमंत्र्यांच्या हस्ते त्या दिवशी होणार आहे. ह्या शहराचे पत्रकार म्हणून तुम्ही गेल्या अनेक वर्षापासून अतिशय चांगल्या प्रकारचं काम करताच आहे, पण आपलं हे शहर आहे, आपलं स्वतःचं शहर आहे. जसं सर्वसामान्य एक रिक्षा चालक असू द्या, मध्यंतरीच्या काळामध्ये आयुक्तांनी खूप चांगली मोहीम राबवली होती की रिक्षा चालकापासून फेरीवाल्यापासून त्या ठिकाणी काम करणारा प्रत्येक नागरिकाचं हे कर्तव्य आहे मीरा भाईंदर शहर कसं स्वच्छ ठेवावं. तर तशाच पद्धतीनं पत्रकारांची पण भूमिका ह्या बाबतीत फार आम्हाला अभिप्रेत आहे की आपल्या माध्यमातून सुद्धा लोक जी चळवळ आहे ही लोक चळवळीतूनच ह्या गोष्टी ज्या आहेत ते पुढे पुढे जात असतात. त्यामुळे आपलंही सहकार्य तेवढंच अपेक्षित आहे. ही फक्त स्वच्छता अभियान राजकीय क्षेत्रातील किंवा राजकीय नेत्यांसाठी दाखवण्यासाठी म्हणून नव्हे, तर त्याची सुरुवात होऊन पूर्णपणे हे मीरा भाईंदर शहर जे काही ठिकाणी कचऱ्यांचं ढीग वगैरे असतो तो ढीग न राहता स्वच्छ आणि सुंदर असं मीरा भाईंदर शहर कसं आपल्याला लोकांना लोकांच्या सहभागातून करता येईल यासाठी आम्ही सगळेजण प्रयत्नशील आहोत आणि आपल्या सहकार्याची आम्हाला अपेक्षा आहे.
मराठी का कुछ सवाल नहीं है.